नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. मी आता पंढरपूर शहराला लागून असलेल्या पंढरपूर तालुक्यातील अतिशय महत्त्वाच्या अशा लक्ष्मी टाकळी या गावात आहे. लक्ष्मी टाकळी ग्रामपंचायत ही अतिशय मोठी ग्रामपंचायत या तालुक्यातील आहे आणि राजकारणामध्ये या ग्रामपंचायती सत्ता आपल्या ताब्यात ठेवण्यासाठी नेते मंडळीची धडपड नेहमीच सुरू असलेली आपल्याला सातत्याने दिसून येते. या ग्रामपंचायतीवरील एकनाथ शिंदे गटाचे जी नेते आहेत महेश नाना साठे यांचे बंधू संजय साठे यांची सत्ता होती, परंतु आता या ग्रामपंचायतीमध्ये सत्ता परिवर्तन झाले. सरपंच पदाची निवड ही बिनविरोध झाली असून या ग्रामपंचायतीच्या नूतन सरपंचपदी औदुंबर ढोणे यांची निवड झाली, तर उपसरपंचपदी परिचारक अवताडे गटाचे समाधान भागवत देठे यांची निवड झाली. एकूणच टाकळी ग्रामपंचायतीवर आता सत्ता परिवर्तन झालं असून पंढरपूरच्या राजकारणाच्या दृष्टीनं ही ग्रामपंचायत अतिशय महत्त्वाची असून या ग्रामपंचायतीवर आता परिचारक आणि अवताडे गटाचा झेंडा फडकलेला आढळून येत आहे. आपल्यासोबत या ग्रामपंचायतीचे नूतन सरपंच आणि उपसरपंच आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकं हे सत्ता परिवर्तन कशा पद्धतीनं घडून आलंय ते. काय सांगाल?
नमस्कार, मी समाधान भागवत देठे. पहिल्यांदा सर्व गावकऱ्यांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. काल सरपंच व उपसरपंचाची निवड झाली, त्यामध्ये औदुंबर डोणे परिचारक गटाचे बिनविरोध केले व उपसरपंच पदाला संजय तात्या साठे व माझा स्वतःचा अर्ज होता. त्या अर्जामध्ये मला एकूण 17 मतापैकी 11 मते पडली व विरोधकाला 6 पण मते पडली. हे सांगायचं तात्पर्य एवढंच की सगळ्यांना सोबत घेऊन गेलं तरच गावचा विकास होतो, गावचे मन मिळावं म्हणजे मन मिळतात असं मला म्हणायचं आहे. तरी सर्व ग्रामपंचायत सदस्य असतील, सर्व गावकऱ्यांचा असतील, सगळ्यांचा आशीर्वाद, त्यांच्यामुळे मी 11 बहुमतांनी निवडून आलो. मी आई जगदंबेच्या चरणी एवढीच प्रार्थना करतो, येईल त्या काळात जेवढा माझ्या हातून विकास होईल तेवढा 100% मी विकास करेन. एवढंच बोलतो, धन्यवाद.
आपल्यासोबत या गावचे नूतन सरपंच सुद्धा आहेत. टाकळी ग्रामपंचायतीमध्ये काही कामं झालेली आहेत, परंतु बरीचशी कामं अजूनही शिल्लक आहेत. आपण नूतन सरपंचाकडून जाणून घेऊया की नेमकं या गावातील ग्रामस्थांच्या समस्या काय आहेत आणि त्या कशा पद्धतीनं ते आता त्यांच्या कारकिर्दीमध्ये सोडवणार.
नमस्कार, मी औदुंबर दत्तात्रय ढोणे, पांडुरंग परिवाराच्या वतीनं माझी टाकळी ग्रामपंचायतच्या सरपंचपदी निवड झालेली आहे. पहिल्यांदा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आता जी बी काय कामं पूर्ण झालेले आहेत ते झालेले आहेत, जी कामं अपुरी राहिलेली आहेत ती सर्व आम्ही पहिल्यासारखं सगळ्यांनी हातात हात घालून सगळी कामं पूर्ण करून घेऊया.
तुमच्या गावात पाण्याचा प्रश्न होता.
पाण्याचा प्रश्न, आमचे पाण्याचं काम आलेलं आहे 70 ते 80%, ती बी पूर्ण होईल. 4-2 महिन्यात सगळ्या गावकऱ्यांना पाणी घरोघरी पोचवू आम्ही, शुद्ध पिण्याचं पाणी.
अजून रस्त्याची कामं काय आहेत का गावातली?
रस्त्याची कामं बरेच आहेत ती वाडी वस्तीवरती, उपनगरात गटरीची रस्त्याची आहेत ती सगळ्या सोयीसुविधा आम्ही पुरवू. जे बी काय असतील ती पहिल्यासारखं जसं मिळून मिसळून सगळं केलं तसंच इथून पुढं आम्ही करत राहू.
ह्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे, ज्यावेळेस संजय साठे ही सर्व त्यांच्या हातामध्ये सत्ता गेली त्यावेळेस पहिल्यांदा टाकळीच्या वड्याचं काहीतरी त्यांनी काम हाती घेतलं होतं, माध्यमातून बातम्याही आल्या होत्या. त्याचं काम आता सध्या कशा पद्धतीने चालू आहे आणि त्यांच्या कारकिर्दीमध्ये नेमकी कोणती कोणती कामं झालीत?
आता झालेल्या कामांना काय आम्ही नावं ठेवणार नाही. इथून पुढं जी काय सुधारणा करायला लागेल, अशा पद्धतीनं सगळ्यात चांगली उपाययोजना लोकांना मिळेल ह्या दृष्टिकोनाने विचार करून आम्ही परिचारक मालकांच्या, प्रशांत परिचारक मालकांच्या नेतृत्वाखाली काम करेन व समाधानदादा आवताडे यांच्या नेतृत्वाखाली काम करेन.
नाव होणार नाही. आम्ही जे आता ह्यात सत्तेत नवीन आम्हाला ज्या माणसाने निवडून दिले ते इथनं मोर कसा विकास, जास्तीत जास्त कसा विकास होईल, समाधानदादा आवताडे असतील, प्रशांत मालक असतील, तर ग्राउंड लेवलला रामदास आप्पा असतील, परमेश्वर अध्यक्ष असतील, संदीपदादा मांडवे, आबासाहेब मालिक असतील, सर्व यांच्या हातात हात धरून जेवढा जास्तीत जास्त विकास करता येईल तेवढा 100% आम्ही आणि येणाऱ्या काळात सर्वांना कळेल बाबा परिवर्तन ही 100% झालेलं आहे.
ठिकाणी या गावचे प्रतिष्ठित नागरिक सोमनाथ ढोणे सुद्धा या ठिकाणी आपल्यासोबत उपस्थित आहेत. आपण त्यांचंही मनोगत या ठिकाणी जाणून.
कामं झालेली आहेत, राहिलेली आहेत, त्या विषयावर बोलण्यापेक्षा पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून आमदार समाधानदादा आवताडे व प्रशांत मालक परिचारक यांच्या मार्गदर्शनाखाली राहिलेली कामं कशी आपल्याला करता येतील, कसा निधी आणता येईल यासाठी सरपंच, उपसरपंच व ग्रामस्थ काम करतील.
ज्या ग्रामपंचायत सदस्यांच्या पाठिंब्यामुळं ही सत्ता परिवर्तन झाले उपसरपंच पदाचं, त्यापैकीच एक ग्रामपंचायत सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत. नंदकुमार वाघमारे हे ग्रामपंचायत सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडूनही जाणून घेऊया की ग्रामपंचायत सदस्यांना नेमकी मागील सत्ता काळातील नेमकी कोणती बाब खटकली आणि आता ज्यांना निवडून दिले त्यांची कोणती गोष्ट यांना पटलेली आहे ती.
नमस्कार. पिढ्यानपिढ्या विश्वास जपणारं, परंपरेची पाचवी पिढी असलेलं पंढरपुरातील भव्य शोरूम नवजीवन नानचंद गांधी ज्वेलर्स. शुद्धता, विश्वास आणि विविधतेचा त्रिवेणी संगम. विनम्र स्टाफ आणि तत्पर सेवा. सर्व दागिने सरकारी नियमांनुसार BIS मानांकित आणि GST बिलिंगसह. आमच्याकडील खरेदी केलेल्या दागिन्यांच्या रिप्लेसमेंटवर शून्य घट. रेट आणि मजुरी तर नक्कीच परवडणारी. तुमच्या कल्पनेतून आलेला नक्षीचा अलंकार तोही अगदी कमी वेळेत तयार आपल्या NNG ज्वेलर्समध्येच. Navjivan Nanchand Gandhi jewellers, hotel Aishwarya building, Savarkar Path, Pandharpur. Phone 7020606768.
काय सांगाल?
नमस्ते, मी नंदकुमार कोंडीबा वाघमारे, ग्रामपंचायत सदस्य. मी एवढं एक सांगू इच्छितो की ग्रामपंचायत हा सरपंच आणि उपसरपंच पूर्ण गावाचे आईवडील असतात. ह्यानंतर कुठलाही भेदभाव न करता विरोधक सामाजिक कार्यामध्ये कुठल्याही क्षेत्रामध्ये काम न करत करत असताना जी पांडुरंग परिवाराने शिकवण आम्हाला घालून दिली, मोठ्या मालकाने असू द्या, आपले गावाचे किंवा आमच्या परिसराचे मुख्य नेते रामदास चापा ढोणे, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य होते, मार्केट कमिटी सदस्य होते, एवढा आणि सुरेशराव टिकोरे असतील, आबासाहेब पवार असतील, काशीद असतील, हे मोरे असतील, की पांडुरंग परिवाराने जी काय शिकवण घालून दिली आहे आज तागायतपर्यंत जे आपण काम कष्ट जी प्रत्येक छापा न न रुपया न घेता जे काम करून दाखवलं. आणि आम्ही ज्यावेळेला निवडून आलो त्यावेळेला नऊ सदस्य आम्ही 7 जण होतो, त्यावेळेला आम्ही पांडुरंग परिवाराने सांगितलं की आप्पासाहेब की तुमचं मान न कुठंही न काय खाली घालता किंवा पांडुरंग परिवाराला न धक्का लावता मालकांनी जसं काम केलं किंवा प्रशांत मालकाच्या आम्ही ज्या ह्याच्या खाली आम्ही काम करतोय, उमेश मालकाच्या मार्गदर्शन काम करतोय, जी राहिलेली कामं पाणी पुरवठा असेल, रस्त्याचे असेल, आम्ही म्हणत नाही. मी आता जी राजकारण चालू होतं फक्त गावठाण किंवा सोडून काही लोक काम करत होते, आले होतं, पण ह्याच्या अगोदर कधीच असं झालं नाही. झालं ते पूर्ण आम्ही विचार करायचो जे गावाची शिव आहे ते आणि गावाचा परिसर आहे, गावाचा परिसराच्या साईडचं सुद्धा आपण माझ्यासमोर कामं करून घेतलीत की निधी कुठं कुठं वळवलेला ते. पण आताच्या चालूला काही लोकांनी काय केलं की फक्त राजकारण, आपलं घर भागलं, विषय संपला, असं आमच्या पार्टीनं किंवा मालकाच्या पार्टीने एकदाही केलं नाही. आणि ही शिकवण सध्या जी करणार आहेत सरपंच उपसरपंच हे आम्ही त्यांना तीच सांगितलेलं आहे की तुम्ही जर काम करत असाल मोठ्याच्या किंवा जी फादर बॉडी आहे किंवा मालकाची बॉडी त्यांच्या अंडरशी राहून बाबा त्यांचं काय ऐकून त्यांचा अगोदर निर्णय घेऊन परत आम्ही त्यांच्यावर त्यांनी सांगेल त्या पद्धतीने आम्ही कारभार चालवणार. किंवा आम्ही झालो की मी मी झालो ह्या हिशोबानं आम्ही अजून बी चालत नाही. जरी काय कमी जास्त झालं तरी फादर बॉडीचीच आम्ही सगळी चर्चा करू. तो दिले तर शिक्षणाचं असो काय असो असं काम की आम्ही ह्या चालू बॉडीमध्ये करणार आहे. कुठलाही पार्टीला किंवा बालक तुमच्या आवताडे आणि परिचारक पार्टीला धक्का न लाव करता करता निधी जेवढा आणता येईल, समाजाची कामं, शैक्षणिक कामं असेल, शैक्षणिक काम असेल, राजकीय काम असेल की किंवा गावाचा विकास जेवढा होता होईल तेवढा आम्ही पूर्ण सदस्य गावाच्या वतीनं मी हे तुम्हाला ग्वाही देतो. आणि
मी औदुंबर पोद्दार, लक्ष्मी टाकळी. आज जी आपल्या टाकळी गावामध्ये परिवर्तन झालं आणि ज्या गोष्टीसाठी सरपंच औदुंबर ढोणे यांची बिनविरोध निवड झाली व समाधान देठे यांच्यासाठी जी काय लागलेल्या गोष्टी होत्या ते आता अगोदर सगळ्यांनी सांगितले, मी काय तुम्हाला जास्त सांगत नाही.
पण मी एकच सांगतो की पंढरपूर तालुक्यामध्ये टाकळी हे गाव म्हणजे आपलं नामांकित गाव आहे. आणि दुसरा विषय म्हणजे आज सांगायचं एकच तात्पर्य की काय लोकांनी गवागवा केला असेल काही गोष्टीसाठी किंवा काय झालं असेल, त्या गोष्टी आपण परत त्या कुरवळत बसायच्या नाहीत. पण तुम्हाला आज एकच सांगतो मी एवढ्यातून की आज औदुंबर ढोणे आणि समाधान देठे हे दोन्ही म्हणजे एकरूपपणे पुढील वाटचालीत काम करतील.
निश्चितच खऱ्या अर्थानं परिचारक आणि आवताडे गटामध्ये दिवाळीच्या दिवसामध्ये ही दुसरी दिवाळी साजरी करण्यात आली. यामध्ये असं बोललं तर काय वावगं ठरणार नाही, परंतु या ठिकाणी जी तरुण उपसरपंच आहेत, सरपंच आहेत, यांनी जी बोलून दाखवलेली एक गोष्ट आहे त्याकडं मी विशेष लक्ष वेधून घेतो की आम्ही यापुढं कोणताही राजकीय गटतट वगैरे बाजूला ठेवून कुठल्याही प्रकारचं वैरभाव न ठेवता लक्ष्मी टाकळीमधील ग्रामस्थांच्या हितासाठी राजकारण करू आणि आमदार समाधानदादा आवताडे, माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांच्या सहकार्यानं जेवढा होता होईल तेवढा जास्तीत जास्त निधी या ग्रामपंचायतीसाठी आणून गावचा विकास साधू, हे जे त्यांनी सांगितले ही गोष्ट लाख मोलाची आहे. या दोघांनाही पंढरपूर लाईव्हच्या वतीनं मी शुभेच्छा देतो. सर्व लक्ष्मी टाकळी ग्रामस्थांना आणि पंढरपूर तालुक्यातील जनतेला पंढरपूर लाईव्हच्या वतीनं दिवाळीच्या शुभेच्छाही देतो. पंढरपूर लाईव्हसाठी भगवान वानखेडे, पंढरपूर.